व सोळा पंचेचाळीस ला संपला तर बारा तासी घड्याळात तो किती वाजता संपेल? या ठिकाणी चोवीस तासी जी वेळ आहे तिचं आपल्याला बारा ताशी मध्ये रूपांतर करायचं आहे. पहा, दहा वाजता सामना सुरू झालेला आहे, त्याचा आपल्याला विचार करण्याची गरज या ठिकाणी नाही. आपल्याला तास मोजायचे नाहीयेत की किती वेळ सामना चालला ते विचारलेलं नाही. आपल्याला काय विचारलंय, तो संपला कधी, सोळा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी संपलेला आहे, तर तो बारा तासी घड्याळामध्ये किती वाजता संपला. मग सोळा ही वेळ चोवीस तासी घड्याळातली आहे, ती बारा ताशीमध्ये जर आपल्याला पुन्हा रूपांतर करायचं असेल तर त्याच्यामधून बारा हे आपल्याला वजा करावे लागतील. मग सोळा मधून बारा वजा करा, किती येते मुलांना बघा, चार, बरोबर. मग चार वाजून पंचेचाळीस मिनिटांनी तो संपलेला आहे. पर्याय क्रमांक दोन हे आपलं योग्य उत्तर आहे. पहा मुलांना, आपण या ठिकाणी काही तास व मिनिटे यांची बेरीज वजाबाकी याची सुद्धा उदाहरणं पाहणार आहोत. इयत्ता चौथीच्या मिशन आरंभ परीक्षेसाठी आपण या घटकाचा अभ्यास केलेला आहे. या प्रकारची उदाहरणं परीक्षेला येऊ शकतात, त्यामुळं ओझरतं लक्ष द्या आणि नीट समजून घ्या. काही अवघड भाग नाही, बेरजेसारखीच बेरीज आहे, वजाबाकी आहे, पण थोडासा बदल आहे, थोडंसं लक्ष द्या. पहा, पहिलं गणित आहे दोन तास पंचेचाळीस मिनिटे अधिक एक तास तीस मिनिटे, या दोघांची आपल्याला बेरीज करायची आहे. या ठिकाणी आपण तास आणि मिनिटे असे भाग करून घेऊया. दोन तास पंचेचाळीस मिनिटे प्लस एक तास तीस मिनिटे. अगोदर नेहमीप्रमाणे बेरीज करून घ्या, तुम्हाला सगळ्यांना बेरीज येतेच. पहा, पाच मध्ये शून्य मिळवला पाच, चार मध्ये तीन मिळवले सात आणि दोनामध्ये एक मिळवला तीन, तीन तास पंच्याहत्तर मिनिटं. पण या ठिकाणी एक लक्षात घेण्याची गोष्ट आहे, ज्या वेळेस मिनिटं साठच्या पुढे जातात त्यावेळेस त्याचा एक तास होत असतो, म्हणून या पंच्याहत्तर मिनिटांमधून आपल्याला एक तास वजा करावा लागेल. एक तास म्हणजे साठ मिनिटं, आणि मग तो वजा केलेला तास कुठे जाणार, तो या तासांमध्ये प्लस होणार. म्हणजे इकडून जो वजा केलेला एक तास आहे तो आपण इथे तासामध्ये मिळवूया आणि या सा पंच्याहत्तर मधून साठ मिनिटं आपण वजा करूया.
पाच मधून शून्य गेले पाच, सात मधून सहा कमी केले एक, म्हणजे पंधरा मिनिट आता तिकडे उरलेली आहेत. आणि इकडे आपण तासांची बेरीज करूया. तीन मध्ये एक मिळवला चार आलेले आहेत, म्हणजे चार तास पंधरा मिनिटे हे या प्रश्नाचं उत्तर आहे. हम्म? झालं का? ठीक आहे. पहा मुलांनो, तुम्ही अतिशय चांगल्या प्रमाणे प्रकारे माझं आजचा तास समजून घेतलेला आहे, ऐकून घेतलेला आहे. काही उदाहरणं तुम्ही स्वतः सुद्धा सोडवलेली आहेत आणि उद्या सुद्धा याच घटकावर आधारित शाब्दिक उदाहरणांचा तुमचा भरपूर सराव होणार आहे. तर मुलांनो, तुम्ही तुम्हाला मी जी गोष्ट सांगितली ती ती तुम्ही अतिशय म्हणजे अंगीकारा, त्याचा आपल्या आचरणामध्ये वापर करा आणि आपल्या पुढच्या आयुष्यामध्ये यश हे तुम्हाला नक्की मिळणारच आहे. त्यासाठी आमच्या सर्व शिक्षकांच्या, तुमच्या आई वडिलांच्या तुम्हाला शुभेच्छा आहेतच. या ठिकाणी मला मिशन आरंभ या नाविन्यपूर्ण उपक्रमाचा एक भाग होण्याची संधी दिली त्याबद्दल मी आपल्या जिल्हा परिषद अहिल्यानगरचे शिक्षणाधिकारी माननीय श्री भास्करजी पाटील साहेब, तसेच पाथर्डी तालुक्याचे गट शिक्षणाधिकारी श्री शिवाजी कराड साहेब, मिशन आरंभ या उपक्रमाचे नोडल अधिकारी श्री रामनाथजी कराड साहेब, तसेच तंत्रसहाय्यक श्री वाघ सर, श्री घोगरे सर यांचेही आभार मानते आणि या ठिकाणी माझे माझा हा तास समाप्त करते. धन्यवाद.